नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET दोन हजार चोवीस चे फॉर्म सुटलेले आहे. B Ed D Ed appear pass out झालेल्या विद्यार्थ्यांना, म्हणजे प्रथम वर्षात असेल, द्वितीय वर्षात असेल किंवा ज्यांनी ऍडमिशन घेतलं असेल अशा सगळ्याच विद्यार्थ्यांना इथे फॉर्म भरता येणार आहे. ही पात्रता परीक्षा आहे, वयाची मर्यादा नाही आहे. आता यामध्ये दोन प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. पहिला प्रश्न आहे की दोन्ही पेपरसाठी, आता तुम्हाला माहिती असेल एक ते पाच साठी एक पेपर असतो आणि सहा ते आठ या वर्गांसाठी दुसरा पेपर असतो. सो या पात्रतेबाबत मी व्हिडिओ घेतलेला आहे, त्यामुळे जास्त त्याच्याविषयी बोलत नाही. मग या दोन्ही पेपरसाठी भाषेचे दोन पेपर असणार आहे, बरोबर आहे? सॉरी, दोन्ही पेपरसाठी भाषा दोन असणार आहे, म्हणजे दोन सब्जेक्ट असणार आहे, भाषा वन भाषा टू, तीस तीस मार्कांसाठी, टोटल साठ मार्कांसाठी. मग दोन्ही पेपरसाठी भाषेचे पेपर वेगवेगळे घेता येतील का, वेगवेगळे घेता येतील का, हा एक प्रश्न तुमचा आहे. दुसरा, कोणकोणत्या भाषा निवडता येतात, हाही बरेचसे कमेंटमध्ये प्रश्न येतोय. सो याचाही उत्तर मी तुम्हाला सांगून टाकतो. बस याच्याकडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो की ignite academy ने तुम्हाला एक बंपर ऑफर दिलेली आहे. बंपर ऑफर अशी आहे की नवीन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचवरती आतापर्यंतची सर्वात मोठी ऑफर पन्नास टक्के सूट आहे. सत्तावीसशे दहा रुपये प्लस जीएसटी फी होती, आता ती फी तेराशे पंचावन्न प्लस जीएसटी झालेली आहे. सो प्रथम येणाऱ्या पाचशे विद्यार्थ्यांनाच हे घेणार तुम्ही. सो लगेच ignite academy चं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. या संदर्भातल्या बॅचेस पण तुम्हाला माहिती आहे, चार वेगवेगळ्या बॅचेस. तुम्ही जर पेपर वन पेपर टू अशी एकत्रित बॅच घेतली, पेपर वन पेपर टू, तर तुम्हाला जाते ती चौदाशे ब्याऐंशी प्लस जीएसटी. तुम्ही जर सेपरेट बॅचेस घेतल्या, पेपर वन साठी सेपरेट बॅच घेतली ती जाते तुम्हाला तेराशे पंचावन्न प्लस जीएसटी. पेपर टू ची सेपरेट घेतली गणित विज्ञानसह तेराशे पंचावन्न प्लस जीएसटी. पेपर टू ची सामाजिक शास्त्रासह बॅच घेतली तिच्यात तुम्हाला तेराशे पंचावन्न प्लस जीएसटी. सो ही बॅच तुम्हाला एकत्रित जी तुम्ही घ्याल चौदाशे ब्याऐंशी प्लस जीएसटी, ही बॅच तुम्हाला नक्कीच फायदेशीर असणार आहे. ही बॅच तुम्ही घेऊन डायरेक्ट बॅच जॉईन करा, याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. पहिला प्रश्न आहे, दोन्ही पेपरसाठी भाषेचे पेपर वेगवेगळे घेता येतील का? तर याचं उत्तर आहे नाही. दोन्ही पेपरला तुम्हाला भाषा पेपर सारखेच असतील. सपोज मी इथे तुम्हाला विथ प्रूफ पण दाखवतो. सपोज तुम्ही इथे भाषा निवडली आहे, बघा परीक्षेचं माध्यम जे घेतात तुम्ही तेच काय असतं, भाषा असते तुमची, बरोबर. परीक्षेचं माध्यम मी तुम्हाला पुढे दाखवतो बघा, परीक्षेचे माध्यम आणि भाषा एक एकच असणार आहे. हा तर प्रश्न सॉल्व्ह झाला तुमचा. जे परीक्षेचं माध्यम तुम्ही घेतात, हिंदी माध्यम घेतलं तोच तुमचं काय पेपर वन असणार आहे. इथे तुम्हाला पेपर वनला ऑप्शन येत नाही, जे माध्यम घ्याल तेच. दुसरं, आता मी परत पुढे घेऊन जातो तुम्हाला काय की तुम्हाला माध्यम जे पेपर जो आहे, माध्यम जे आहे, माध्यम तुम्हाला निवडताना काळजी घ्यायची आहे. जे माध्यम घ्याल तेच तुमचा भाषा वन पेपर असणार आहे. मग इथे जर बघितलं दोन्ही पेपरसाठी वेगवेगळे भाषा घेता येतील का? आता मी दोन्ही पेपर बघा, मी अपियर आहे दोन्ही पेपरला, बोथ पेपरला मी अपियर आहे, पेपर वन आणि पेपर टू. मग मी मॅथ सायन्स इथे घेतले, मी माझं बीएससी झालं म्हणून. आता इथे निवडताना तुम्हाला एकच ऑप्शन येतो, इथे माध्यम निवडा आणि मग दोन्ही पेपरचं बघा भाषा वन हिंदी, भाषा टू मराठी असणार आहे. इथे ऑप्शन इंग्लिश तुम्हाला मिळतोय.
पण मात्र वेगवेगळ्या भाषा तुम्ही घेऊ शकत नाही. क्लिअर झालं? ओके. आता पुढचा प्रश्न तुमचा आहे, पुढचा प्रश्न तुमचा आहे की भाषा कोणकोणत्या घेता येतात. तर बघा, जेव्हा मी क्लिक करतो माध्यमवरती, एक्झाम माध्यमवरती, इथे नऊ प्रकारच्या भाषा आहे, नऊ प्रकारच्या भाषा आहे. मराठी, इंग्लिश, उर्दू, हिंदी, बंगाली, कन्नडा, तेलुगू, गुजराती आणि सिंधी. ही भाषा, हे माध्यम, यापैकी एक माध्यम पण घेऊ शकता आणि यापैकीच तुमची भाषा असणार आहे. फॉर एक्झाम्पल मराठी घेतली तर भाषा टू साठी मला ऑप्शन काय असणार आहे, भाषा टू ला ऑप्शन एकच आहे इंग्लिश. इंग्लिश जर घेतली भाषा टू ला ऑप्शन फक्त मला काय आहे, मराठीच आहे. उर्दू जर घेतली तर मला इथे भाषा टू ला ऑप्शन मराठी प्लस इंग्लिश दोघं असणार आहे. हिंदी जर घेतली तर मला ऑप्शन मराठी प्लस इंग्लिश असणार आहे. म्हणजे या बाकी उरलेल्या सगळ्यांना मराठी आणि इंग्लिश ऑप्शन असणार आहे. मग तिसरा प्रश्न येतो, परीक्षेचं माध्यम मग माझं काय असणार आहे, परीक्षेचं माध्यम काय असणार आहे. तर परीक्षेचं माध्यम फक्त उर्दू जर सोडलं, मी काय म्हटलं तुम्हाला, उर्दू जर सोडलं तुम्ही तर उर्दू जर सोडलं तर सगळ्यांना माध्यम वेगळं आहे. उर्दूलाच फक्त काय येणार तुम्हाला, उर्दू आणि इंग्लिश असणार आहे. बाकी सगळ्यांना म्हणजे यांना आणि उरलेल्या सगळ्या लँग्वेजसाठी तुम्हाला मराठी प्लस इंग्लिशचं माध्यम असेल, मराठी प्लस इंग्लिशचं माध्यम असणार आहे. सो दुसऱ्या प्रश्नाचं मी उत्तर दिलेलं आहे. अजूनही काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. शॉर्टमध्ये सांगायचा मी प्रयत्न केलाय, परत सांगू इच्छितो तुम्हाला. यासाठी काही प्रश्न असेल सांगा मला. ignite academy बघा, TET शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार तेरा पासून एकवीस पर्यंत झालेल्या संपूर्ण प्रश्नाचं सखोल विश्लेषण, पेपर वन पेपर टू ची ही बॅच आहे. P Y Q recorded batch आहे. तुम्हाला फीज दोन चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी, लगेच जॉईन करा. पीवाय क्यू बघून घ्या एकदा. दुसरं ऑनलाईन ब्रह्मास्त्र बॅच आहे, टार्गेट दहा नोव्हेंबर नावाची आहे. ही बॅच तुम्हाला ऑफलाईन स्वरूपामध्ये छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि पुणे या ठिकाणी अवेलेबल आहे. बॅच सोळा सप्टेंबर पासून चालू होते. नाशिकसाठी पण संधी, नाशिकला मी स्वतः इथे आहे, पुण्याला आपली टीम आहे, नाशिकला पण आपली टीम आहे. इथे बघा बॅच सुरू सोळा सप्टेंबर आहे. अधिक माहितीसाठी ह्या नंबरला कॉल करा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा. दुसरा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा. अजून काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुर्तास थांबतो, धन्यवाद.